महाराष्ट्रातल्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान आज ज्यामध्ये प्रामुख्याने बारामती मी लढवत असलेला रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ अशा मतदारसंघाचं मतदान हो त्या ठिकाणी झालं संबंध ज्यांच्या ज्या मतदारसंघामध्ये आज मतदान होतं त्या मतदारसंघातील जनतेचे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो आहे मला विश्वास आहे की आजच्या या तिसऱ्या टप्प्याच्या झालेल्या मतदानामध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार एकनाथराव शिंदे देवेंद्रजी अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ज्याचं काम चालू आहे या कामावरती त्याचबरोबर देशामध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा विराजमान होण्यासाठी महाराष्ट्राच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये जनतेने मोठ्या प्रमाणावरती आम्हाला मतदान केलं असेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो सारे मतदार बंधू भगिनींचे मनुष्य एकदा मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो